नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या नवीन व्हिडिओचा टॉपिक असा आहे मित्रांनो की जे आपण काल शेळी खरेदी केली होती ही मोरकानी, तर ती शेळी आपण तुम्हाला म्हटलं होतं कमेंटमध्ये सांगा की आपण कुठपर्यंत घेतली काय. तर आज त्याचे दोघांनी एका ताईनं पण उत्तर दिलं की तस तुम्ही समजा वीस हजारात घेतली असेल. एका बंधूनं पण शेतकरी बंधूनं कमेंट केली होती की त्यांनी सांगितलं होतं एकवीस हजारामध्ये घेतली असेल, पण खरी किंमत म्हटलं मित्रांनो तर आपण ती घेतलेली अठरा हजार रुपयामध्ये, कारण ते आपल्या गावातील असल्यामुळं, जवळची म्हणजे मित्राचीच असल्यामुळं ती आपल्याला स्वस्तामध्ये भेटलेली. नाहीतर आपल्याला जर बाजारातून घ्यायची असली व्यापाऱ्याकडून तर आपल्याला तेवढे दाम द्यावाच लागले असते वीस एकवीस हजार रुपये, कारण की व्यापाऱ्याकडे कधी पण एक्स्ट्रा शेतकऱ्यापेक्षा महाग जास्त हजार दोन हजारांनी शिल्लकच भेटते, कारण की शेतकरी हे आपल्या शेतकऱ्याचा विचार करतात पण व्यापारी तेवढा विचार करत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं जास्त करून जेणेकरून जर शेळ्या जर घ्यायच्या असल्या तर तुम्ही व्यापाऱ्याकडून न घेता आपल्यासारख्या शेतकऱ्यांकडून घेतल्या तर तुम्हाला स्वस्तात भेटतील आणि गॅरंटेड भेटतील. आज व्यापाऱ्याकडून जर घेतल्या तर तुमचं एखाद्या वेळेस फसवणूक पण होऊ शकते, कारण की त्याच्यामध्ये शेळ्या एखाद्या वेळेस बिमार शेळी निघू शकते किंवा काही पण खोडील निघू शकते. पण याच्यामध्ये जर आपल्या शेतकऱ्याकडून जर घेतली तर तुमच्या शेळीची गॅरंटी असते, कारण जरी काही निघले तर आपण परत देऊ शकतो. शेतकरी जर पहिली गोष्ट कोणता शेतकरी असू द्या तो कधीच तुमच्या फसवणूक करणार नाही, कारण की शेतकऱ्याचं याच्यातच वागणूकच तशी की ते कोणाजवळ एक रुपयाची फसवणूक करीत नाही. त्याच्यामुळं जेणेकरून घ्यायची जर झाली तर तुम्ही शेतकऱ्याकडूनच शेळी खरेदी करून घ्या. असेच कमेंट सहकार्य करा मित्रांनो शेतकरी मित्राला, कारण जेणेकरून आपल्या शेतकरी मित्राला तुमचं जास्तीत जास्त सहकार्य होईल व आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. जेवढा सपोर्ट करसान तेवढं मला पण सहकार्य होईल तुमचं. तर मित्रांनो भेटूया अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. चला, जय जवान जय किसान.